हाय मित्रांनो, माझ्या यूट्यूबवर आलेल्या सगळ्या मित्रांना मी मनापासून मी धन्यवाद बोलतो. आणि मित्रांनो, मी आज तुम्हाला म्हणजे बोकडाचं व्हिडिओ करून तुम्हाला दाखवणार आहे. आणि आम्ही बाजारमधनं म्हणजे म्हणजे बकरी आम्ही आणलेला आहे, बोकड आणलेला आहे आम्ही बाजारमधनं. म्हणजे आमचं म्हणजे गावाचं जत्रा असते म्हणून आम्ही बोकड आणलेला आहे. आणि बाजार तर खूप म्हणजे खूप टाईट आहे, म्हणजे बोकडाचं म्हणजे लय महाग आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला म्हणजे दाखवणार आहे म्हणजे म्हणजे बोकड आम्हाला चांगल्या प्रकारनं भेटले का, म्हणजे महाग भेटले का, मी हा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आणि सोलापूर बाजारमध्ये खूप मोठा म्हणजे बो ब म्हणजे बकरीचा बाजार खूप मोठा महाग चाललेला आहे इथं सोलापूरमध्ये. आणि मित्रांनो, जर तुम्ही नवीन असलं तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्कीच बघा. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो म्हणजे म्हणजे आम्हाला चांगल्या प्रकारनं म्हणजे बोकड चांगल्या प्रकार प्रकारनं आम्हाला भेटले का, म्हणजे लय महाग झाले का, तुम्ही आम्हाला म्हणजे कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला म्हणजे बोकड दाखवतो. तर चला मित्रांनो, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता म्हणजे आम्ही बाजारमधनं बोकड आणलेला आहे. आणि मित्रांनो म्हणजे हा बोकड आम्हाला पंचवीस हजारमध्ये भेटलेला आहे दोन्ही. हो, तुम्ही बघू शकता म्हणजे आम्हाला बोकड एकदम महाग भेटले का स्वस्त भेटले, म्हणजे आम्हाला मला आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्याकडचे बाजार कसं चालू आहे, म्हणजे बोकडाचं बाजार कसं चालू आहे, शेळीचं बकऱ्याचं कसं चालू आहे तुमच्याकडं बाजार, मला ना कमेंट कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमच्याकडं म्हणजे बाजार लय तर लय महाग चाललेला आहे. आणि हा दोन्ही म्हणजे दोन्ही बकरी म्हणजे बोकड दोन्ही पंचवीस हजारमध्ये आम्ही दोन्ही आणलेला आहे. तर तुम्ही बघू शकता म्हणजे एक एक म्हणजे ह्याचं म्हणजे वजन असेल एक तर पंचवीस नाही तर वीस नाही तर पंचवीस किलो असेल. आणि मित्रांनो, आम्ही म्हणजे बघूनच आणलेलं आहे आणि आम्हाला असं वाटतं की आम्हाला म्हणजे स्वस्त भेटलेलं आहे. आणि ह्याच्यापेक्षा म्हणजे बाजारमध्ये खूप महाग होते. आणि मित्रांनो, आता सध्याला म्हणजे मटण पण खूप महाग झालेलं आहे, बोकडाचं मटण पण खूप महाग झालेलं आहे. आणि आम्ही म्हणजे स्टार्टिंगला म्हणजे दुसरं पण बघितलं होतं, ते म्हणजे अट अडो अठ्ठावीस हजार म्हणत होता, तरी आम्हाला ते परवडत नव्हतं म्हणून म्हणजे हा दोन्ही म्हणजे जोडी पंचवीस हजार करून दोन्ही आणलेला आहे. आणि खरं म्हणजे चांगल्या प्रकारनं आम्हाला दोन्ही भेटलेलं आहे, म्हणजे बोकड चांगल्या प्रकारनं आम्हाला दोन्ही भेटलेलं आहे. आणि मित्रांनो, जर तुमच्याकडं म्हणजे तुमच्याकडचे बाजार स्वस्त असलं तर म्हणजे बोकडचं बाजार स्वस्त असलं तर शेळी बकरा बकरी असल्या प प्रकारचे म्हणजे म्हणजे राजस्थानी शेळी ते असल्या प्रकारचे म्हणजे खूप तर खूप महाग असतात. पण आपल्या आमच्या इकडं पण आता सध्याला बाजार लयच टाईट आहे, म्हणजे शेळीचं बाजार लयच टाईट आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता म्हणजे तुमच्या तिकडं म्हणजे बाजार तुमच्याकडं स्वस्त असेल, पण आमच्या इकडं लय महाग झालेला आहे. आणि आम्ही हा म्हणजे आमचं गावाचं यात्रा असते, व वर्षातनं एकदा यात्रा असते, हा महिन्यातच असते तीस तारीखला. तर मित्रांनो म्हणजे एप्रिल तीस तारीखला असते आमची यात्रा म्हणजे दरवर्षी. तर आम्ही म्हणजे पूर्ण आमचं गाव म्हणजे पूर्ण तांडा म्हणजे सगळं आम्ही बोकड कापतो जगदंबा मंदिरला, अंबा भवानीला. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता म्हणजे चांगल्या प्रकारनं म्हणजे बोकड आम्हाला भेटलं का नाही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आम्ही दोन्ही बोकड पंचवीस हजारमध्ये आणलेला आहे. आणि आणि मला असं वाटत आहे की म्हणजे आम्हाला माग भेटलं नाही बोकड असं वाटलं मला, कारण की मित्रांनो ह्याच्यापेक्षा लहान लहान बोकड ह्याच्यापेक्षा लहान लहान बोकड एक एक बोकड बारा बारा तेरा तेरा हजारला म्हणजे ह्याच्यापेक्षाच लहान आणि असल्या बोकड म्हणजे आम्हाला चांगल्या प्रकारनंच भेटलेलं आहे. आणि असं बघेल तर हा अठ्ठावीस हजारचे दोन्ही बोकड आहे, म्हणजे चांगल्या प्रकारनं म्हणजे बाजार लय तर लय महाग झालेला आहे बोकडाचा बाजार, म्हणजे मटण पण खूप महाग झालेलं आहे. आणि जास्तीत जास्त लोक मटणच खात आहे आणि त्याच्याशी म्हणजे ते त्याच्यासाठीच बोकडाचा बाजार एवढं महाग झालेला आहे. तर मित्रांनो म्हणजे तुम्ही मला नक्की सांगा म्हणजे आम्हाला चांगल्या प्रकारनं म्हणजे बोकड चांगल्या प्रकारनं ह्या किमतीमध्ये म्हणजे पंचवीस हजारमध्ये चांगल्या प्रकारनं आम्हाला बोकड भेटले का नाही आम्हाला नक्की सांगा. म्हणून म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ करतोय, म्हणजे आम्हाला पण समजू द्या. म्हणजे आमच्या सोलापूर भागात म्हणजे बाजारामध्ये खूप तर खूप बाजार टाईट आहे बोकडाचं, म्हणून तुम्हाला हा व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. एप्रिल महिन्यात बा बोकडाचा बाजार खूप महाग झालेला आहे. आणि मित्रांनो हे बघू शकता म्हणजे दोघं बी तसंच आहे सेम. आणि आणि हाईट पण बघा म्हणजे पंचवीस पंचवीस किलो तर म्हणजे सरळ ह्यांचं मटण पडतात. आणि चांगल्या प्रकारनं म्हणजे मी बघून आणलेलं आहे. हे बघा मोठं आहे. आणि मित्रांनो तुम्ही मला नक्की सांगा म्हणजे चांगलं म्हणजे आम्हाला ह्या रेटमध्ये आम्हाला चांगलं भेटले का नाही बोकड, तुम्ही आम्हाला नक्की सांगा. आणि हे बघा कारण की उन्हाळ्याचा दिवस आहे आणि हिरवा चारा नाही काय नाही, म्हणून बघा म्हणजे दु दुसरीकडनं तोडून आणून ह्यांना घाललेलं आहे चारा. तर आम्हाला नक्की सांगा पंचवीस हजारमध्ये बोकड आम्हाला चांगलं भेटले का नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि मित्रांनो जर तुमच्या तिकडं बाजार एकदम स्वस्त असेल तर आम्हाला नक आम्हाला कळवा, कारण की आमच्या इकडं लय तर लय बोकड घेतात. आणि जर तुमच्याकडं बाजार बोकडाचा बाजार कमी प्रमाणाने असलं तर मला नक्की सांगा. आणि मित्रांनो, जर तुम्हाला म्हणजे बोकड चांगल्या प्रकारे आम्हाला पंचवीस हजारमध्ये भेटले तर आम्हाला पण सांगा, म्हणजे आम्हाला कळू द्या चांगल्या प्रकारनं म्हणजे बोकड आम्हाला भेटले का नाही. आणि मित्रांनो बघू शकता म्हणजे किती चांगल्या प्रकारनं दोघं बी सेम म्हणजे एक नमुना आहे, म्हणजे दोन्ही बी काळं भोर आहे. आणि बघा म्हणजे ह्यांच्यासाठी हिर आता सध्याला हिरवा चारा आणलेला आहे आणि तीस तारीखला आमचे गावाची यात्रा आहे, त्याच्यासाठी आम्ही हा बोकड आणलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलेलं आहे म्हणजे आम्हाला बोकड म्हणजे चांगल्या प्रकारनं भेटले का आणि माग भेटले का मला म्हणजे आम्हाला नक्की सांगा आणि आम्हाला पण समजू द्या म्हणजे कशा प्रकारनं म्हणजे आमच्या इकडं सोलापूर बाजारामध्ये म्हणजे बोकडाचा बाजार खूप महाग झालेला आहे. आणि हा सध्याला एप्रिल महिना आहे आणि हा एप्रिल महिन्यात लास्ट तीस तारीखला म्हणजे आमची गावाची यात्रा असते आणि सगळं म्हणजे आमच्या गावातले लोक सगळे म्हणजे बकऱ्या आणतात आणि अंबाभवानीला म्हणजे कापतात. तर मित्रांनो, त्याच्यासाठी आम्ही हा दोन्ही म्हणजे बोकड आम्ही आणलेला आहे बाजारमधनं आणि आम्ही वर्षातून एकदा आणतो. आणि सांगायचा हा विशेष आहे मित्रांनो, म्हणजे आता सध्याला बाजार लय तर लय टाईट चालू आहे. सोलापूर मंगळवार बाजार म्हणजे सोलापूर मार्केट यार्ड मंगळवार बाजार हा इथं म्हणजे म्हणजे ह्यांचं हे भरतात, म्हणजे बाजार भरतात, म्हणजे ह्याचं गा म्हणजे बैलाचं पण भरतात आणि शेळीचं पण भरतात, सगळे एका जागीच भरतात. म्हणजे शेळी शेळीचं बाजार एका साईडला, बैलाचा बाजार एका साईडला, म्हणजे मंगळवार म्हणजे इथं सोलापूरमध्ये मार्केट यार्डजवळ मंगळवार बाजार म्हणून हा इथं आहे. आणि हि आमच्या इथं खूप म्हणजे खूप महाग म्हणजे बोकडं हा इकडं खूप महाग आहे. आणि मला नक्की सांगा तुमच्याकडं कसं आहे किंमत मिंमत आणि कशा प्रकारनं म्हणजे ब तिकडं बोकड कशा प्रकारनं तुमच्याकडे भेटतात आम्हाला नक्कीच कळवा. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन असलं तर माझं यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला हा दोन्ही म्हणजे आमच्या इकडचे बाजार तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या दोस्ताला पण शेअर करा. आणि मी एवढं सांगतोय आणि चला मित्रांनो, सगळ्याला बाय.